जिथं संपूर्ण जग जानेवारीला नवीन वर्ष साजरं करतं, पण आपण मात्र गुढीपाडव्याला नववर्ष का साजरे करतो? चला तर गुढीपाडव्याबद्दल जाणून घेऊया. गुढीपाडवा या शब्दाचा अर्थ काय? गुढी या शब्दाचा अर्थ ध्वज असा होतो, तर पाडवा या शब्दाचा अर्थ प्रतिपदा या संस्कृत शब्दापासून झाला आहे. गुढीपाडवा हा चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो, जो वसंत ऋतूच्या आगमनाचे संकेत देतो. गुढीपाडवा हा फक्त भारतातच नव्हे तर संपूर्ण जगातील हिंदूसाठी नव्या वर्षाची सुरुवात करून देतो. गुढीपाडवा हा दिवस अत्यंत शुभ दिवस मानला जातो, म्हणूनच तर या दिवशी नवीन वस्तू खरेदी केल्या जातात, नवीन व्यवसाय प्रारंभ केले जातात, नवा उपक्रम प्रारंभ केला जातो, सुवर्ण खरेदी केले जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. गुढीपाडव्यापासूनच तर राम जन्मोत्सवाचा कार्यक्रमाला सुद्धा प्रारंभ होते. गुढीपाडवा हा सण नवीन वर्षाचे प्रतीक असल्यामुळे या दिवशी मिरवणुकामध्ये हिंदू योद्ध्यांचा विजय देखील साजरा केला जातो. साऊथमध्ये हा सण उगादी म्हणून साजरा केला जातो. युग म्हणजे काळ, आदी म्हणजे सुरुवात, म्हणजे काळाची सुरुवात. हिंदू पुराणानुसार ब्रह्मदेवानी सृष्टीची निर्मिती याच दिवशी केली होती आणि असं म्हणतात की जेव्हा रामाचा राज्याभिषेक केला होता तेव्हा प्रजेने गुढ्या उभारून हा सोहळा साजरा केला होता. या दिवशी कडू निंबू आणि गूळ यांचे एकत्रित सेवन केलं जातं. निंबूतील कडू आणि गुळामधील गोड या दोन्ही गोष्टी आपण या जीवनामध्ये अनुभवल्या पाहिजेत असा हेतू या प्रथेमागे असतो. ॲस्ट्रॉलॉजीनुसार हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो. या दिवशी सगळे ग्रह आणि नक्षत्र अत्यंत अनुकूल परिस्थितीत असतात. त्यामुळे आपण या पवित्र दिवशी नवीन वस्तू खरेदी करतो, तर कोणतं शुभ कार्य पण आपण याच दिवशी करतो. ज्याप्रमाणे आपण न्यू इयर साजरे करतो त्याचप्रमाणे आपण गुढीपाडवा पण साजरे करावे, कारण आपणच आपल्या प्रथा आणि संस्कृती पुढे नेणारे आहोत. आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओतील इन्फॉर्मेशन नक्की नवीन जनरेशनमध्ये शेअर करा आणि चॅनल पण सबस्क्राईब करा. Thank you.